त्या ठिकाणी युती करता येतील त्या ठिकाणी आम्ही युतीत लढू. आता गुलाब भाऊंचा प्रस्ताव आमच्या सोबत चालला आहे की युतीत लढावं. पारोळा एरंडोलमध्ये एखाद्या वेळेस युतीची शक्यता आहे आणि अजून काही ठिकाणी युती होईल. पाचोऱ्याच्या संदर्भात तिथल्या स्थानिक आमदारांची भूमिका ही युती न करण्याची होती, म्हणून तिथं आमची भूमिका स्पष्ट करावी लागली. चाळीसगावच्या संदर्भात अजून कुठलाही निर्णय झालेला नाहीये. आणि जर राष्ट्रवादी जर म्हणत असेल की आम्ही स्वबळावर लढू, त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. शेवटी युती करायची असेल तर चर्चेतनं आपापली मतं मांडून त्या संदर्भात काय केलं पाहिजे त्याच्यावर निर्णय होऊ शकतो. परंतु जर मीडियाला जर परस्पर किंवा जर आपणच जर काही स्वयंघोषित नेते जर काही युतीच्या तोडायच्या घोषणा करत असतील तर त्यांना शुभेच्छा.
दादा, काल शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा मेळावा झालेला आहे. त्या मेळाव्यामध्ये उन्मेष पाटील अशा पद्धतीने म्हटलेले आहे की Mangesh Chavan कसे मित्रांना दगा देतात त्याचे उत्तम उदाहरण पाठीत खंजीर खुपसतात त्याचे उत्तम उदाहरण पहिला मी आहे, दुसरा करण पवार आहे आणि आता तिसरा किशोरआप्पा पाटील आहे.
खंजीर माझ्या पाठीत खंजीर खुपसला करण पवार.
हे उत्तम उदाहरण आहे.
पहिला मुद्दा उन्मेष पाटीलची किंवा त्यांच्या ते ज्या नावं सांगतायत त्यांची मी कधीही माझ्या आयुष्यात मदत घेतलेली नाही. मीच त्यांना मदत केली आहे. हा पूर्ण तालुका साक्षीदार आहे. आम्हीच त्यांच्यासाठी जीवाचं रान केलंय. त्यांनी आता बघा कोणी काय बोलावं हा ज्याचा प्रश्न आहे. तुम्ही चाळीसगावच्या लहानातल्या लहानापासून तर राजकारणात समाजकारणात वावरणाऱ्या कुठल्याही माणसाला विचारायला कुणी कोणाला दगा दिला आहे. त्याच्यामुळे ते काय म्हणत असतील आणि ते काय सांगत असतील ते त्यांना लक लाभो. लोकांना माहिती आहे मी त्यांना काय मदत केली आहे, त्यांच्या राजकारणात उभं करण्यासाठी काय आम्ही सगळे अनेक माझ्यासारखे अनेक सहकारी होते, त्यांनी सगळ्यांनीच त्यांना मदत केली आहे. आता हे उपकार किंवा एखाद्याच्या गोष्टीचं मदतीची भूमिका कदाचित त्यांचंच भाषण आहे की मी मंगेशमुळे इथपर्यंत पोहोचू शकलो, मंगेश कसा आहे काय आहे हे त्यांचीच भाषण आहे. आता मला त्यात काय मागचा भीता वाकल छोडो, त्यांना काय वाटतं नाही वाटतं, त्यांना जे वाटत असेल त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा.
पोलिसाशी मैत्री चांगली किंवा दोस्ती चांगली अशी वक्तव्य झालेलं होतं. त्याच्यावर किशोरआप्पा बोलले होते की आता Mangesh Chavan यांना कळेल की नेमकी पोलिसाशी मैत्री चांगली की दोस्ती चांगली.
चालेल, का वेळ का उत्तर देईल.
उमेश पाटलांनी आपल्याला बीड नंतर चाळीसगाव देखील आका आहे हे वाल्मिक कराडची उपमा त्या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे.
उन्मेष पाटीलचं मानसिक संतुलन बिघडलं आहे. त्यांना म्हणा उबाठाचे 2-4 माणसं निवडून आणा, खाली त्यांचं काय जनमत आहे लोकांमध्ये त्यांच्याविषयी जरा विचारा. सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी काहीतरी माझ्यावर आरोप केल्याशिवाय ते राजकारणात जिवंतच राहू शकत नाही. त्याच्यामुळे ते ते काम करत आहेत. ते राजकीय विरोधक आहेत. आता कोण आका आहेत काय आहेत त्यांच्या काय काय आता फ्रॉड आहेत कागदावर येतील, योग्य वेळ आल्यावर मी सांगेल तुम्हाला, काळजी करू नका.
दादा, ते असंही म्हटलेलं आहे की पार्थ पवार एक छोटा नमुना आहे, मात्र BHRच्या माध्यमातून या ठिकाणी गिरीश महाजन असतील किंवा आपण असेल अनेक जमिनी बळकवलेल्या आहे आणि अनेक भूखंड आपल्याला नाटलेले आहे, असा आरोप देखील त्यांनी केलेला आहे.
आता बघा, साधी गोष्ट आहे, कुठला भूखंड लाटला असेल, कुठला काही गैरव्यवहार असेल, त्यांनी तक्रार करावी, ते कागद पुरावे द्यावे, नुसतं काहीतरी सांगायचं. पुरावे असतील तर त्यांनी समोर आणावे. आणि उन्मेष पाटलांवर तुम्हाला या संदर्भात मी सविस्तर व्यवस्थित भूमिका मांडेल, पुराव्या दाखल मांडेल. त्यांच्याकडे काही पुरावे असतील तर मी स्वतः तिथं जाऊन जायला तयार आहे. दूध का दूध पाणी का पाणी त्यांनी करावं.
पार्थ जे प्रकरण कालपासून गाजतं आहे भूखंड खरेदीच्या संदर्भात, काल एकनाथ खडसे यांनी प्रेस घेतलेली होती आणि त्याच्यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निष्पक्षपणे निकाल लावतील असं मला वाटत नाही, असं एकनाथ खडसेंनी म्हटलेलं आहे.
बघा, आता एखाद्या याची जर स्टॅम्प ड्युटी बुडाली असेल, कायद्यात MLRC मधल्या स्टॅम्पच्या सगळ्या विविध त्यांच्या सगळ्या कायदेशीर प्रोव्हिजन्स आहेत. जर स्टॅम्प ड्युटी बुडली असेल त्याला दंडात्मक दंडासकट ती वसूल करण्याची तरतुदी आहेत. आता त्यांनी काय केलंय नाही केलं या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी स्वतः चौकशी लावली आहे. चौकशीतनं काय बाहेर येतं ते एकदा पहिले कळू देत. आणि यामध्ये काहीतरी फक्त सरकारला बदनाम करण्यासाठी तथ्यहीन आरोप करायचे. अजित पवारांनी पण त्या संदर्भात सांगितलं. अजून त्यात आता काय काय समोर येतं त्याच्यावर आता माझ्याकडे खरं तर कालच मी दिवसभर काल व्यस्त होतो, मी ती अजून फार माहिती घेतली नाही आणि सकाळीच इथं कार्यक्रमाला आलो, माहिती घेऊन त्याच्यावर बोलणं उचित राहील. पण जर कोणी काही चुकीचं केलं असेल तर हे सरकार देवेंद्रजींचं सरकार आहे, ते कोणालाही पाठीशी घालणार नाही.
यावर
एक शेवटचा प्रश्न, खडसेंनी असंही म्हटलेलं आहे, ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेस 12 खात्यांचा मंत्री होतो आणि माझ्यावर भोसरीच्या जमीन प्रकरणाचे आरोप होत होते, नैतिकतेला धरून मी त्या ठिकाणी राजीनामा दिला होता.
असाच राज.
त्याचबरोबर आता मुख्यमंत्री देखील देवेंद्र फडणवीस आहे आणि त्यांनी देखील राजीनामा दिला, अजित पवारांनी राजीनामा दिला पाहिजे नैतिकतेला धरून.
भोसरी प्रकरणाची वस्तुस्थिती अशी आहे की त्यांच्या जावायला त्या प्रकरणात जेलमध्ये जावं लागलं, त्याची RR value किती होती, स्टॅम्प ड्युटी किती भरली, कन्सिडरेशन अमाऊंट आणि या सगळ्या एकंदरीत जर सगळ्या गोष्टी पाहिल्या तर खडसेंच्या संदर्भातली भूमिका ही त्यावेळची त्यांना जेलमध्ये जावं लागलं, त्यांच्या परिवाराला, त्यांच्या जावायला, हे त्यांच्या मनात शल्य आहे आणि ते काय आरोप करतील, मुळात ते वैफल्यग्रस्त आहे. खडसेंवर फार वेळ देण्याची गरज नाही. खडसे पुराण हे आता संपलेली दुकान आहे.